नमस्कार मित्रांनो, आपल्या Shivam Agro Marathi YouTube चॅनलमध्ये मी शैलेश तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती मी नेहमी शेती, शेतीपूरक व्यवसाय आणि पशुपालकांसाठी उपयुक्त असणारे शेळीपालन असेल, मेंढीपालन असेल आणि ते बंदिस्त केल्यानंतर ज्या काही अडचणी नवीन व्यावसायिकांना येत आहेत याबद्दल मी मार्गदर्शन म्हणण्यापेक्षा मी थोडासा अनुभव शेअर करतो. आणि मला महाराष्ट्रभरातून तुम्ही फार उत्तम प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद. तर मित्रांनो, एक नवीन विषय मी आपल्यासाठी घेऊन आलोय की बंदिस्त मेंढी पालनामध्ये बऱ्याच जणांचा मला मित्रांचा कॉल आल्यानंतर, तुमच्यासारख्या सहकाऱ्यांचा फोन आल्यानंतर एकच प्रश्न विचारला जातो की सर, कोबा असावा की खाली मोरुम असावा, तर नेमकं तुमच्या फार्ममध्ये तुम्ही काय केलंय, आम्हाला व्हिजिटसाठी यायचंय. तर येण्याची म्हणजे माझी हरकत नाही, जर तुम्ही जवळ असाल तर तुम्ही हा येऊ शकता, परंतु खूप दूरवरून फोन येतात आणि इतक्या लांबून तुम्ही येणार आणि फार फार मोठा फार्म किंवा फार असं पाहण्यासारखं काही नाहीये. मी आपलं जुगाडू पद्धतीने सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, ते मला दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, उपयुक्त वाटला तर लाईक करा, इतरांपर्यंत पाठवा आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो, फार्म फार मोठा नाहीये, अगदी जुगाडू पद्धतीने मी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तुम्ही व्हिज्युअलमध्ये सुद्धा पाहिला असेल आतापर्यंतच्या सगळ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझा सगळ्यांना एक सल्ला राहील, नवीन उद्योजकांसाठी एक सल्ला राहील की तुम्हाला जर अनुभव कमी असेल तर तुम्ही जास्त खर्चात पडू नका. तुमच्या लोकल मार्केटमध्ये जाऊन थोडंसं ऑब्झर्वेशन करा, एक दोन तीन चार बाजारापर्यंत तुम्ही ऑब्झर्वेशन करा की खरेदी कशी चालते, ॲक्च्युली तुम्ही जी वस्तू तुम्हाला घ्यायची त्याची किंमत किती आहे. कारण मी आता नवीन ठिकाणी ज्यावेळी बाजारामध्ये जे नवखे मुलं आहेत, म्हणजे ज्या परिस्थितीतून मी गेलोय त्याच परिस्थितीमध्ये जे आता जे नवीन व्यावसायिक येत आहेत तर त्यांना हीच अडचण येते की बाबा एक्झॅक्ट त्या वस्तूची किंमत किती ही शोधता येत नाही आणि तोच खरा व्यापाऱ्यांचा नफा असतो. आणि तिथंच आपण जर खर्च आपल्याला खरेदी जर जास्त झाली तर तिथं आपल्याला तोटा होऊ शकतो. त्यामुळं खरेदी करण्याची जी कला आहे ती फार महत्वाची आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जर प्र प्रत्येक वेळेस आपण खरेदीच केली पाहिजे असं नाही, तर खरेदी केल्यानंतर काही निवडक मेंढ्या आपल्याकडे ज्या चांगल्या आहेत त्या ठेवून आपण स्वतःचा मदर स्टॉक वाढवून आपल्याकडची पिल्ल संगोपन त्यांचं केलं तर आपल्याला नक्कीच नफा जास्त होतो. मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न केलाय. जर तुम्ही नवीन असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहेत, त्याच्यामध्ये सगळे विषय अगदी लसीकरणापासून, संगोपनापासून, चारा व्यवस्थापनापासून, त्यांना येणाऱ्या आजारांचे आणि नवीन व्यावसायिकांनी घ्यायची काळजी आणि ह्या व्यवसायाचं जे महत्त्व आहे बाजारामध्ये, ह्या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ बनवले आहेत, ते तुम्ही अगोदर बघून घ्या. म्हणजे तुम्हाला जे येणारे शंका आहे, जे प्रश्न आहे, तर त्यांची उत्तरं तुम्हाला मिळतील. आणि या या व्यतिरिक्त जरी काही नवीन विषय तुम्हाला सुचवायचा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सुचवू शकता. तर आजच्या विषयाला अनुसंगून मला तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत की जे मला कमेंटमध्ये आणि फोनवरती बरेच मित्र विचारतात की सर खाली कोबा असावा की खाली साधं असावं, तुम्ही नेमकं कसं केलं सांगा, म्हणजे जेणेकरून आम्ही या व्यवसायामध्ये नवीन आहोत, आम्हाला नेमकं कसं केलं पाहिजे त्याबद्दल आज आपण एक विषय घेणार आहोत. आणि त्याच पद्धतीने घरी आपण तयार केलेल्या पिल्लांची काळजी कशी घ्यायची आणि त्यातून आपल्याला काय नेमका काय फायदा होतो, म्हणजे विकत आणल्यानंतर आपल्याला ज्या नफ्यावरती येणाऱ्या मर्यादा आहेत आणि त्याच आपल्याला गोष्टी जर आपल्या घरची जर आपण मदर स्टॉक असेल तर आपल्याला किती फायदा होतो हे मी आज उदाहरणासहित तुम्हाला दाखवून देणार आहे. हे माझ्या काही फार्मवरचे उदाहरण दाखवत आहे. आसपासच्या ज्या आपल्याकडे अवेलेबल असलेल्या वस्तूंचा उपयोग करून आपण कमी खर्चामध्ये बंदिस्त मेंढीपालन कसं करू शकतो ह्या हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. बघा मित्रांनो, अगदी कसल्या प्रकारचा कोबा किंवा काही केलेला नाही आणि ज्यावेळी आपण हे इथं निवड केली तर आपल्याला फार्म करायचा आहे त्यावेळी मी इथं मुरुम भरून घेतला होता तीन ते चार फूट आणि जमीन लेवलला वगैरे सगळ्या गोष्टी, कारण खड्ड्यात क्षेत्र होतं त्या सगळ्या चार ते पाच फूट आपण मुरुम भरून घेतला. आणि ज्या ठिकाणी आपल्याला हे पा शेळी शेळी पालन करायचे किंवा माझं डेअरी फार्मिंग करायचे त्या ठिकाणी आपण त्या त्याप्रमाणे काळजी घेतली. आता जिथं तुम्ही पलीकडे पाहू शकता, इथं माझ्या तो पलीकडे गायींचा गोठा आहे की ज्याच्यामध्ये आता तुम्हाला सहा ते सात जनावरं दिसत आहेत. सुरुवातीला माझ्याकडे डेअरी फार्मिंग जास्त प्रमाणामध्ये होतं, परंतु ह्याच्यातली नफेखोरी आणि ह्याची मी कारणं तुम्हाला बऱ्यापैकी आधी सजेस्ट केल्या, पण विषयाला अनुसंधान नाहीये म्हणून मी तो विषय आता टाळतो. तुम्ही मागं डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की बाबा ह्याच्यामध्ये जगणारे लोक जास्त असल्यामुळं आणि साखळी जास्त असल्यामुळं त्यातली जी नफेखोरी आहे ती शेतकऱ्याच्या किती मुळावर आहे. त्याच्यामुळं आपण आता डेअरी फार्मिंगकडून ह्या बंदिस्त शेळीपालन आणि मेंढीपालन कडून वळालो, परंतु आपण मेंढीपालनाला प्राधान्य दिले. आता आपल्या विषयाला अनुसंगून की खाली कोबा असावा की साधा असावा आणि तुम्ही काय केले, तर मित्रांनो हे पाहू शकता तुम्ही, मी अगदी कमी जागेमध्ये हे कंपार्टमेंट अडल्ट प्राण्यांचं केलेलं आहे. त्यामध्ये एक बघा, हे तर चाटण वीट आहे, अगदी जुगाडू पद्धतीने बांधलेली. हो का, तिथं पाण्याचं ठेवलंय. तिथं माझ्या काही कोंबड्या पण आहेत की ज्या त्या त्या पण पाणी पितात आणि बकरी पितात. दिवसातून दोन वेळा आपण ते बदलतो. हे रात्री कोंबड्यांना बसण्यासाठी आपण बांधलेला बांबू आहे. काही याच्यावर पण बसतात. हे बघा आता हे जुगाडू पद्धतीने केलेल्या गव्हाणी आहेत, हे पण तुम्ही बघू शकता. एक साधी गव्हाण आहे, अडल्ट प्राणी तिथे जातात. आणि आता हे तुम्ही पाहू शकता, ही जी आहे बघा, अगदी अडीच ते तीन महिन्याचं, पावणे तीन महिन्याचं पिल्लू आहे हे. ओके, जवळपास सोळा सतरा किलोच्या आसपास त्याचं वजन झालंय, पंधरा किलो तर नक्की असेल.
आणि इथं बघा कसला कोबा नाही किंवा काय नाही, साध्या पद्धतीने आपण मुरुम याच्यामध्ये हे करून घेतलाय, चोपून घेतला. आता हा प्राणी थोडासा पायाने उकरून बसण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे काही ठिकाणी खड्डे पडतात, परंतु मग आपण हे शिल्लक राहिलेलं पाणी वगैरे टाकून ह्या गोष्टी परत एकदा फिट करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून ते सुकलं, जेवढं त्यांनी उदसलंय तेवढं परत आपण फिट करण्याचा प्रयत्न करतो. आता हे बघा, माझ्याकडे थोडे पाईप शिल्लक होते, बांधकामाचे बार शिल्लक होते, तेच वापरून मी जरा जुगाडू पद्धतीने त्यांना ही गव्हाण बनवलेली आहे. अगदी फार मोठा खर्च केलाय किंवा असं काही नाही. हे बघा आता हे किती आराम, व्यवस्थित आराम करताना दिसत आहेत बघा, दिसत आहेत ना. ज्यांना वाटलं तर ते सावलीत बसतात, ज्यांना हवंय ते उन्हात बसतात, ज्यांना थोडं ऊन, थोडी ऊन सावली पाहिजे ते असे बसतात. आणि हे बघा ज्यांना वाटतंय ते उन्हात जाऊन बसतात. अशा पद्धतीने या एक पंचवीस ते तीसचा मदर स्टॉक आहे, त्याच्यामध्ये त्यांची पिल्लं वगैरे. आणि ही माझ्याकडं दुसरे एक कंपार्टमेंट आहे, त्या कंपार्टमेंटमध्ये मी छोटे पिल्लं हा संगोपनासाठी आपण खरेदी केली आहेत, जे थोडेसे अजून लहान आहेत, त्यांना स्पेशल ट्रीटमेंटची गरज आहे, अशी मी इथं ठेवतो आणि ते व्यवस्थित मॅच होतील अशा वयात मॅच्युअर झाली की मग मात्र ती मी मोठ्या बकऱ्यांमध्ये सोडत असतो. अगदी जुगाडू पद्धतीने मी हा फार्म बनवलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता त्या कांद्याच्या जाळ्या आहेत, त्या बांधलेत. इथं कंपाऊंडची जे आहे त्याचाच वापर केलाय. अं, बिबट्यासारख्या वन्य प्राण्यांचा त्रास होऊ नये म्हणून थोडंसं तार याला बांधलेली आहे वरती, तार कंपाऊंड केले. अजून एखादा फूट जरी एक लाईन मारली तरी अडचण आली नसती, परंतु खाली खड्डा जास्त आहे. वरती हे मी पाच सहा फूट केले, खाली तीन चार फूट खड्डा आहे पलीकडे, त्याच्यामुळे जवळजवळ नऊ दहा फूट उंची झाल्यामुळं त्याची काही आवश्यकता नाही. फक्त रोडच्याच बाजूला थोडीशी उंची कमी आहे, परंतु रोडच्या बाजूने थोडी रिस्क कमी आहे, ह्या हेतूने मी तिकडे जास्त वाढवलेलं नाहीये. आता हे समोर तुमच्याकडे पिल्लू दिसतंय, हे दाखवण्याचा हेतू तुम्हाला मी नक्की सांगतो, पण आधी त्याला व्यवस्थित बघा. ही त्याची आई आहे, हो का, ही ओके, आणि ही त्याचा पिल्लू आहे. पिल्लू आहे पाच ते सव्वा पाच महिन्याचं. हे बघा, हे जवळपास आता वजनाला बावीस ते पंचवीस किलोच्या आसपास आहे पाच महिन्यामध्ये. जवळ असणे वाटेल त्यावेळी त्याला पिता येतंय आणि आपण फक्त मांस विक्रीसाठी किंवा मटण मीटसाठी काम करतो, त्याच्यामुळे आपल्याला दुधाशी काही त्यांचा संबंध येत नाही, त्यामुळे आपण ते काढायचंच नाही. आणि ह्या प्राण्याला जर आई बरोबर जर ठेवलं आपण, जोपर्यंत आपण विक्री करत नाही तोपर्यंत आपल्याला नक्कीच फायदा होतो. बरेच लोक काय म्हणतात की मग त्या मेंढ्या लागवड होणार नाहीत, तर असं मला अजिबात वाटत नाही. ज्यावेळी आता जरी तुम्ही इतर प्राण्यांचा जरी विचार केला, ज्यावेळी तिच्या त्या मातेची इच्छा होईल त्यावेळेस ती पुन्हा एकदा मातृत्वासाठी तयार होते आणि त्या पद्धतीने त्यांचं ब्रीडिंग होतं. फक्त एक चांगला ब्रीडर तुमच्याकडे असला पाहिजे. आता हा माझा ब्रीडर बघा, जवळजवळ अठ्ठावन्न ते साठ किलो वजनाचा ब्रीडर आहे. आता बऱ्याच जुन्या जाणत्या लोकांच्या म्हणण्याप्रमाणे ब्रीडर हा थोडासा नादिक असला पाहिजे, मग जास्त सौम्य स्वभावाचा जर असेल तर मग मेंढ्या गाभण राहत नाहीत किंवा त्या त्या पद्धतीने आपल्याला थोडीशी काळजी याच्या बाबतीत घ्यायची आणि ब्रीडर निवडतानाही घ्यायची. आता हे बघा, हे बघा किती शांतपणे बसले आहेत. अगदी त्यांचं बागल्यानंतर त्यांना ह्या शेळ्यांसारखे कसलीही उडबस नाही किंवा गव्हाणीत घाण करणे नाही किंवा अजिबात अशा कसल्याही गोष्टी यांच्याकडून होताना दिसत नाही. त्याच्यामुळे शेळी पालनापेक्षा नक्कीच मेंढी पालनाला प्राधान्य असलं पाहिजे असं मी यातून तुम्हाला सगळ्यांना सुचवील. आणि जर या, या व्यतिरिक्त जरी तुम्हाला काही विषय नवीन सुचत असतील किंवा वाटले तरी मला नक्की तुम्ही सांगा. जुगाडू पद्धतीने कसं करता येईल मेंढी पालन ते बघा. आणि तुमच्या स्थानिक बाजारपेठेमध्ये जी मीटला जी मागणी आहे की ती जर अगदी मेंढीला जास्त असेल तर मेंढी पालन करा, बोकडाला असेल तर बोकडाला करा. तुमच्या आसपास जो उपलब्ध चारा कोणता आहे आणि कसा उपलब्ध होऊ शकतो आणि तुमच्याकडे मीट मार्केटमध्ये जशी मागणी आहे त्याप्रमाणे व्यवसायाची निवड करा. शेळी पालनही परवडतं, पण मेंढी पालन त्यापेक्षा कमी कष्टाचं आहे, तेही परवडतं आणि हेही परवडतं, परंतु ते जरा कमी कष्टाचं आहे. हा प्राणी जरा शांत स्वभावाचा आहे, शरीराने काटक आहे, त्याच्यामुळे याला तुम्ही जर पसंती दिली तरी तुमचा नक्की फायदा होऊ शकतो कमी कष्टामध्ये, कमी भांडवलामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं की कमी व्यक्ती म्हणजे एक व्यक्ती जास्तीत जास्त ह्याच्यात प्राणी सांभाळू शकतो, म्हणून मेंढी पालनाला लोक आता प्राधान्य देताना दिसत आहेत. आणि बरेच गोट फार्म आता मेंढी पालनाकडे वळताना दिसत आहेत की हा प्राणी बंदिस्त होईल का ही जरा लोकांना शंका असल्यामुळे बरेच दिवस याच्यावरती बंदिस्तवरती काम झालं नाही, परंतु आता फार उत्तम पद्धतीने फार्म चालू आहेत आणि मेंढीपालन हे बंदिस्त करणं शक्य आहे. बघा, हे साध्या पद्धतीने केलं. हे साफसफाई केल्यानंतर इथल्या मेंढ्या आपण इथं टाकतो. चार ते पाच फूट इथं खड्डा आहे, तो आपण काढून परत पुढे टाकतो आणि त्याचं चांगलं कंपोस्ट तयार झाल्यानंतर ते आपण आपल्या शेतीसाठी वापरतो. अशा पद्धतीने आपण हे जुगाडू पद्धतीने केलेला फार्म आहे. फार म्हणजे ज्यामुळे वेग लोकांना हे वाटतं की व्हिजिटला सर आपण गेलं पाहिजे, जवळ असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. तुम्हाला जर पाहायचं असेल तर नक्की या, परंतु फार दूरवरून येणाऱ्या मित्रांना मी सगळं दाखवण्याचा आज प्रयत्न केला आहे. आणि जरी नवीन पिलांच्या बाबतीमध्ये तुम्हाला काही शंका असेल, कशी खरेदीच्या बाबतीत शंका असेल तर तुम्ही मला बिनधास्त फोन करा. आणि जरी कुणाला जर वाटत असेल की आम्ही नवीन आहोत आणि आम्हाला सर तुमच्याकडून खरेदी करायची किंवा तुम्ही आम्हाला मदत करा, तर मी नक्कीच तुम्हाला मदत करेल, काही हरकत नाही. माझा फोन नंबर पण मी तो दिलेला आहे स्क्रीनवरती, त्याच्यावर तुम्ही कॉल करून मला संपर्क करा, मी त्या पद्धतीने तुम्हाला गाईड करेल आणि जसं शक्य होईल त्या पद्धतीने तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करेल. हे बघा मित्रांनो, ज्यावेळी नवीन आपण आपल्याकडे स्टॉक आणतो त्यावेळीच त्यांना थोडीशी स्पेशल ट्रीटमेंट म्हणजे थोडीशी काळजी आपल्याला जास्त घ्यावी लागते.
त्यांचे समजा लसीकरण वगैरे ह्या गोष्टी आहेत त्या सगळ्या पूर्ण होईपर्यंत मी त्यांना जरा वेगळं ठेवतो आणि व्यवस्थित ते थोडेसे अडल्ट झाले आणि ह्या बाकीच्या प्राण्यांमध्ये मॅच होऊ शकतात असं वाटल्यानंतर वयाच्या पाच ते सहा ते सात महिन्यानंतर मी तिकडे त्यांना सोडतो. हे अशा पद्धतीने जर तुम्हाला दुसरी बॅच तयार करायची असेल तर त्यासाठी काही ब्रीडर वगैरे जे आहेत ते आपल्याला तयार करून ठेवावे लागतात. आता ज्या ब्रीडर पासून आपल्याकडे जे मेंढ्या पिल्ले मिळालेत त्यांचं इनब्रीडिंग होऊ नये म्हणून तुमच्याकडं एक सातत्याने एखादा एक दोन एक दोन नर असतील तर त्यातला चांगला जो नर असेल तो आपल्याला ब्रीडिंगसाठी ठेवता येईल. आता हा ह्या बॅचसाठी मी हा आणि इथं खाली बसलेला या दोन पैकी दोन ठेवलेत. आता ह्या दोन्हीपैकी एक जो जास्त तुम्हाला चांगला इफेक्टिव्ह आणि चांगला वाटेल त्याला तर मी भविष्यामध्ये ब्रीडर बनवणार. अशा पद्धतीने एक प्रायोगिक तत्वावरती एक शेळी आणून आपण शेळी पालनाचं आणि मेंढी पालनाचं कम्पॅरिझन करण्यासाठी आणले होते. त्यांची ही पिल्लं आहेत. हाच फरक मी याच्यामध्ये पाहतो की थोडासा स्वभाव त्यांचा खोडकर असल्यामुळं याच्यामध्ये घाण करणं किंवा वरती उभा राहणं, बकऱ्यांच्या अंगावर पाय देणं ह्या गोष्टी करडांमध्ये आहेत, त्या गोष्टी या प्राण्यामध्ये नाहीत. हा जरा शांत स्वभावाचा आणि गोष्टी असल्यामुळं आपल्याला नक्कीच बंदिस्त मेंढी पालनामध्ये फायदा होतो, हे पण तुमच्या लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे. इथे पण कसल्या पद्धतीचा कोबा वगैरे काही केलेलं नाही आणि हे कधीही आरोग्यासाठी त्यांच्याही चांगलं आणि आपल्याला सुद्धा ह्या गोष्टी व्यवस्थित साफ वगैरे करता येतात. एक दोन दिवस जरी आपण कधी राहिलं आपल्याकडून तरी सुद्धा काही जास्त मोठा फरक पडत नाही. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कोब्यापेक्षा खाली मुरुम असावा, फक्त चांगला चिपून घेतला तर आपल्याला नक्कीच कोब्याची काही आव- तर मित्रांनो, आजचा थोडक्यात बनवलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर उपयुक्त वाटला असेल तरी व्यक्त व्हा, इतरांपर्यंत पाठवा आणि अशीच माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जय जवान, जय किसान.